नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. पहिल्यांदा आज एक पूर्ण पुरुष, ज्याला आपण पुरुषोत्तम म्हणतो, एक आदर्श पती, आदर्श पिता, आदर्श भाऊ, आदर्श मित्र, आदर्श कुटुंबकर्ता, आदर्श सारथी, जेवढं काही आदर्श असेल त्याचं द्योतक, त्याचं प्रतीक म्हणून भगवान गोपाल कृष्ण यांचा आज जन्मदिवस आहे. जन्माष्टमी ज्याला म्हणतात. या जन्माष्टमीच्या आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. भगवान गोपाल कृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊन आजची ही माझी कविता सुरू करूया. अर्थातच विषय मी आज शिक्षण खात्याचा निवडलेला आहे. कालच टीव्हीवर बातम्या ऐकत असताना अजून दोन शाळेमध्ये अल्पवयीन मुलीला अत्याचाराच्या आणि विनयभंगाच्या घटना, छेडछाडीच्या घटना घडल्या. काही शिक्षकाकडून, काही शाळेतल्या क्लार्ककडून घडल्या. तर ह्या बातम्या ऐकल्या आणि मग तोच विषय मी निवडला. आणि दुसरी एक बातमी ऐकली की महाराष्ट्र शासनानं संपूर्ण राज्यात सर्वे केला आणि या सर्वेमधून हजारो मुलं अजून शिक्षणापासून वंचित आहे अशी गोष्ट उघडी पडली आहे. हे शिक्षण खात्याचं अपयश म्हणावं लागेल. हे शिक्षण खात्यातल्या सर्वांचंच अपयश म्हणावं लागेल की हजारो मुलं, आकडा काल सांगितलाय, माझ्या आता लक्षात नाही तो आकडा, शिक्षणापासून आज रोजी वंचित आहेत की ज्यांना शाळेचं तोंडच ज्यांनी पाहिलं नाही. कशामुळं असं व्हायलंय, का व्हायलंय असं? शाळेतच गुन्हे का घडायलेत, अल्पवयीन मुलीवर गुन्हे का घडायलेत? आणि आपण जर विचार केला ना तर शिक्षकांच्या समकक्ष असलेले जे काही दुसरे कर्मचारी आहेत त्यांचा आणि शिक्षकांच्या पगाराचा जमीन आसमानचा फरक आहे, थोडा नाही, जमीन आसमानचा फरक आहे. आणि हा कशामुळं आहे? तर मी मागच्याही एका माझ्या भाष्य केलं त्यावेळेस सांगितलं होतं की शासनानं उदात्त हेतून शिक्षकाच्या पेशाला पगार जास्त दिलेला आहे दुसऱ्या कर्मचाऱ्याच्या पेक्षा. कशामुळं? तर त्या शिक्षकाला कसल्याही प्रकारची संसारामध्ये कमतरता भासू नये, त्याचं संपूर्ण लक्ष लेकरांना शिक्षण देण्यावर केंद्रित व्हावं, त्यानं स्वतःचं कर्तव्य इमाने इतबार पार पाडावं आणि केवळ शाळा आणि शाळा, केवळ शाळा आणि शाळा, शाळा म्हणजेच मंदिर असंच त्याचं तत्व असावं आणि केवळ याच्यामुळंच शिक्षकांना शासनानं पगार जास्त दिलेला आहे, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. होतंय का तसं? 10-5 लोक असतील हो, नाही म्हणत नाहीत आम्ही, पण बाकीचे मास्तर लयजिम खेळत यायलेत शाळेत. लयजिमचा अर्थ कळतो ना? निवृत्ती महाराज इंदुरीकराच्या भाषेमध्ये लयजिम खेळणं म्हणजे काय, की ज्याला रस्त्यानं चालता येत नाही एवढी घ्यावी त्याला लयजिम खेळणं म्हणतात. शिक्षकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आदर्श का आहे? तर आमच्या लहानपणी शिक्षक खरंच आदर्श होते. शिक्षकांना कुठलंही व्यसन करू नये, दारू पिऊ नये, तंबाखू खाऊ नये, सिगारेट ओढू नये, मुलांना सिगारेट आणायला पाठवू नये. मग याचा अर्थ असा नाही की शिक्षकांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आली, असं नाही. शिक्षकांचा पेशाच एवढा पवित्र आहे की त्यांना गुरुचं स्थान आहे आणि म्हणून शिक्षकानं ही पथ्य पाळणं आवश्यक होतं. परंतु पोर छचोर धंदे झाले सगळे. बिअर बारच्या हॉटेलमध्ये गर्दी कोणाची आहे बघा. मग आम्ही आमचं कर्तव्य संपल्यावर बाहेर जाऊन काही करू नाही, हा आदर्श नाही. हे बंधन जरी तुमच्यावर नसलं, ही व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा जरी नसली तरीही आदरयुक्त भीती आहे त्या पेशाची आणि ती सांभाळायलाच पाहिजे, ती वाटायलाच पाहिजे. परंतु आज तसं घडताना दिसत नाही आणि म्हणून पुन्हा एकदा मी आज या शिक्षण खात्याचा विषय निवडला आहे. शाळेमध्ये खूप खूप दुर्दैवी घटना घडू लागलेल्या आहेत आणि काय मन सुन्न होऊ लागलेलं आहे. प्रत्येक घटना टीव्हीवर शाळेतलीच आहे जास्त, दुसरीकडे नाहीच आहे. काय म्हणावं याला? ऐकूया माझं. अरे या शाळेचं करायचं काय, अरे या शाळांचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय. ही जी घोषणा आहे ना, याचं शीर्षक मी दिलंय, अरे या शाळांचं करायचं काय. ऐकूया. शिक्षणावर एवढा खर्च करूनही असे कसे आक्रीत घडते? शिक्षणावरही एवढा खर्च करूनही असे कसे आक्रीत घडते आणि शिक्षणापासून हजारो मुले राज्यात वंचित असल्याचे उघडे पडले. शिक्षणावर एवढा खर्च करूनही असे कसे आक्रीत घडले आणि शिक्षणापासून हजारो मुले राज्यात वंचित आहे हे उघडे पडले. कुठे 3 मुलात 2 शिक्षक, कुठे 3 मुलात 2 शिक्षक, खोटं नाही. माझ्या गावाच्या शेजारीच गाव आहे एक, अंबाजोगाईच्या शेजारीच 3च पोरं आहेत तिथं शाळेत, चौथीपर्यंत शाळा आहे आणि 2 शिक्षक आहेत.
काय करावं त्यांनी? आणि त्या तीन मधले तिन्ही हजरच असतात असं नाही. <laughs> बोला गुरुजी, <laughs> तीन हजरच असतात असं नाही, मग त्या दोघांनी काय करायचं? आणि म्हणून कुठे कुठे तीन मुलात दोन शिक्षक, तर कुठे शाळेला गुरुजीच नाहीत. व शिक्षणापासून वंचित मुलं बनल्यावर कुठं शाळेला गुरुजीच नाहीत. आणि शिक्षण खात्याचा कारभार नेमका कसा चालतोय काय माहीत, कुणी सांगावं? शिकणाऱ्या मुलींना जीवाची भीती आणि मुलांचेही लैंगिक शोषण आहे. नुसतं मुलीच नाही, लहान मुलं सुद्धा बळी पडायलेत लैंगिक शोषणाचे. काय म्हणावं या विकृतीला, कशामुळे हे? शिकणाऱ्या मुलींना जीवाची भीती आणि मुलांचेही लैंगिक शोषण आहे आणि अव्वाच्या सव्वा पगार देऊन कुणाचे सरकारी पोषण आहे. अनेक शाळेत मुलीवर टपलेले शाळेमधलेच बोके आहेत. अनेक शाळेत मुलीवर टपलेले शाळेमधलेच बोके आहेत आणि मुलींना शाळेत पाठवायचं कसं, पावलोपावली धोके आहेत. वास्तव आहे आजच्या काळाचं. साताऱ्यातल्या शाळेतील क्लार्कने कालच मुलीची छेड काढली आहे, बदलून काढला तो पालकांनी शाळेमधला क्लार्क, आणि नंतर पोलिसाच्या स्वाधीन केलाय. साताऱ्यातल्या शाळेतील क्लार्कने कालच मुलीची छेड काढली आहे आणि जागोजागी काही शाळेतील लोकांची पगार खाऊन मुजोरी वाढली आहे. मी काय म्हणतो लक्ष द्या ओळीकडं माझ्या. काही हा शब्द वापरलाय मी, सगळ्या शाळा नाही. साताऱ्यातील शाळेतील क्लार्कने कालच मुलीची छेड काढली आहे आणि जागोजागी काही शाळेतील लोकांची पगार खाऊन मुजोरी वाढली आहे. रोजच एक राऊंड मारण्यासाठी शाळेत पोलीस घुसवले पाहिजेत. याच्यासाठी शासनाला एकच विनंती आहे माझी की रोज शिक्षकांना शाळा वाटून द्या. सर्कल वाईज एक छोटं पोलीस स्टेशन आहे आमच्याकडं आहे. कुठं पोलीस चौकी असती, कुठं पोलीस स्टेशन असते. त्या पोलीस चौकीवर, त्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस लोकांना शाळा वाटून द्या आणि धाक लावू द्या त्या शाळेवाल्याला, तिथं जाऊ द्या त्यांचा एक राऊंड, मग कसे धाबेदार आणतात बघा. आणि म्हणून रोजच एक राऊंड मारण्यासाठी शाळेत पोलीस घुसवले पाहिजेत आणि आता राज्यातील सगळ्याच शाळेत CCTV कॅमेरे बसवले पाहिजेत. या दोन गोष्टी शासनानं करणं अत्यंत आवश्यक आहे. एक म्हणजे पोलिसाची पेट्रोलिंग आणि दुसरं म्हणजे शाळेत CCTV कॅमेरे, आणि त्या कॅमेऱ्यावर सुद्धा एक देखरेखीला मनुष्य, नाही तर हे वायरी तोडून टाकायची त्याच्या विकृत लोक, तेवढ्याला कमी करायचे नाहीत ते, त्यांना तेवढं साधलं बस झालं.
या दोन गोष्टी शासनानं कराव्यात अशी माझी विनंती आहे. आजची माझी वात्रटिका कविता आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.